हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Imperial. इम्पिरियलचा मराठीत अर्थ शाही, भव्य, प्रभावशाली, तेजस्वी, सर्वश्रेष्ठ, साम्राज्यविषयक, सम्राटाविषयीचा, मोठ्या आकाराचा कागद, शाही मापाचा किंवा सम्राटाचा कुटुंबातील सदस्य होत आहे. इम्पिरियलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They made an objection to the imperial system with resolution. दुसरा वाक्य आहे, The Prince Imperial passed away last night. तिसरा वाक्य आहे, The city was surrounded by the imperial troops. चौथा वाक्य आहे, The recipe is given in both metric and imperial measures.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.